राणीच्या पप्पा आणि मी बाहेर आलो. अर्णव पण आले आमच्या सोबत. आम्ही चाललो आता रिलायन्स ट्रेंडमध्ये अर्णवला मोबाईल बघायला. अर्णवचा मोबाईल आहे ना. हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. आणि आज सकाळपासून भाई मी जाम थकले. म्हणजे मी सकाळी उठली, स्वयंपाक केला, घरातली सगळी कामं आवरली आणि गेली बँड्राला कार्याला. मग कार्यावरून आली घरी आणि आता आम्ही अर्णवच्या शूटिंगला लागलो. कारण का? कारण आज आहेत आपले राणीचे पप्पा, अर्णवचे पप्पा घरी. ते घरी असल्यामुळे शूटिंग चालू आहे. आणि हे जे गेम्स होते, हे बिस्किट आणि प्लेट गेमचाच एक पार्ट आहे. आणि काही गेम आहेत ते आपल्याला अर्णवच्या चॅनलवरती मिळणार आहेत. आणि अर्णव खूप मेहनत करतोय, तेव्हा अर्णवच्या पण व्हिडिओला सबस्क्राईब करत जाओ तुम्ही लोक. अर्णव दादा, कुछ बोलोगे? किती पसारा करावा लागतो एका रीलसाठी आणि मग तितकं
हे पुरं असा बॅकग्राऊंड क्लिअर करायला लागतो, लादी पुसायला लागते, मग हा पसारा इकडे करायला लागतो, मग ही लाईट लावायला लागते, मग हा ट्रायपॉड लावायला लागतो.
तसं नाही, त्याच्यामुळे माझ्या मेहनतीला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा असं म्हण. <laughs> जे मम्मी म्हणाले ते सगळं आहे ना. चालेल. आणि आत्ता व्हिडिओ चालू केला आहे मी माझा ब्लॉग. आता वाजले संध्याकाळचे 7, कारण दिवसभर म्हणजे बाहेरची कामं, घरातलं काम, सगळ्यांनी थकली होती, त्याच्यामुळे वेळच नव्हता भेटला. स्ट्रिंगवाला पण व्हिडिओ येणार आहे आपला. स्ट्रिंगवाला व्हिडिओ म्हणजे स्ट्रिंग ज्यूस ना,
स्ट्रिंग स्टिंग जा किचन मध्ये बाटल्या ठेवल्या दाखव.
स्टिंग स्टिंग बाटल्या, सॉरी, प्रत्येकी 2-2 बाटल्या आणाव्या लागतात. त्याच्यामुळे व्हिडिओ छान दिसतो आणि दिसताना व्हिडिओ छान दिसेल, वेगवेगळे कलर्स दिसतील, red, blue, orange, green, white, म्हणून वेगवेगळे ड्रिंक्स असतो आता.
दोन.
तर आता राणीचे पप्पा म्हणाले एवढ्या ज्यूसचं आपण करायचं काय? तर अर्णव पण म्हणाला की ह्या ज्यूस आम्ही पिणार नाही. तर मग राणीचे पप्पा म्हणाले ठीक आहे, मुलं नाही पिणार आहेत तर मी माझ्या ऑफिसमध्ये नेतो, माझ्या ऑफिसच्या स्टाफला देतो. तर म्हटले ठीक आहे, घेऊन जा. मग आता उद्या राणीचे पप्पा एवढ्या बाटल्या ऑफिसला घेऊन जातील, त्यांच्या स्टाफला वाटतील. कारण मुलं आजकाल डाएटवर आहेत ना, माझी जिम वगैरे करतात, त्याच्यामुळे डाएटमुळे ज्यूस पित नाही. बाई बॉडी तो देखो, मसल तो देखो इस लड़के की, कितना बेडूक बेडूक आहे, बेडूक आहे अर्णवकडे बेडूक.
ए बेडूक बेडूक.
पप्पांकडे पण आहे. पप्पा दाखवा, बोला काय बेडूक दाखवा.
बेडूक नाही गेला बेडूक.
अरे हे हे दिखाव दिखाव, हे हात टी शर्ट वरती करून दाखवा ना. आय
अरे कुठे आहे? नाही बेडूक, संपला बेडूक आता.
नाही बाई, निस्ता ओरड्या माणूस आहे. तुम्हीच कमेंटमध्ये काय सांगा त्या माणसाला असं बायकोवर ओरडायचं नसतं म्हणून.
तर
मग
जास्त लाड नाही ठेवायची.
तर लाडात नुसती लाडात झुल्यात ठेवली हो ना मला. ऐकवायला नुसती झुल्यात ठेवला नाही माणसाने, लाडात नाही ठेवायची म्हणतो. एवढा पसारा पडलाय ना आता घरात. व्हिडिओज झाले, आता व्हिडिओचा मुळे जो सगळा सेटअप खोलावा लागतो घराचा, तो पूर्ण पसारा आता उचलावा लागेल यार. माझा आलेख करतोय, राणी झोपले आणि ठीक आहे, नंतर काय आणलं तुम्ही?
हे मी ते काही आणलं. ते क्लीन करायला.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. राणीच्या पप्पा आणि मी बाहेर आलो. अर्णव पण आलाय आमच्या सोबत. आम्ही चाललोय आता रिलायन्स ट्रेंडमध्ये अर्णवला मोबाईल बघायला. अर्णवचा मोबाईल आहे ना, तो जरा खराब झालाय, तुटलाय, लय डॅमेज पीसमध्ये आहे. तर आपण नवीन बघूया, चला. तर आता रिलायन्समधून बाहेर आलो अर्णव आणि मी आणि अर्णवचा पप्पा. आता अर्णवचा पप्पा बोलतोय टॉप 10 मध्ये चल. तर बघूया टॉप 10 मध्ये. इथे लय आवाज आहे ना, तर मला कॉपीराईट येईल.
आता इथे बघूया इथे काय आहे.
चालला अर्णव आणि आम्ही दोघं चालत चाललोय आणि पुढून आम्ही बसू. रोड क्रॉस करायचा आहे ना, म्हणून आम्ही दोघं चालत चाललोय. काय बोलायचं आता बोला.
आता बोला.
हा.
आता आपण रस्त्याने चालत रस्ता क्रॉस करायचा.
इथे ट्रॅफिक जास्त आहे, त्याच्यामुळे माझा नवरा ट्रॅफिकमुळे बोला चालत चल, पोराला तिकडे पाठव गाडी घेऊन. तर आता आम्ही दोघं चालत चाललो.
आलो आम्ही आता घरी शॉपिंग करून. रात्रीचे वाजले किती? 11:30.
जेवण झालं, किचन सगळं झालं.
सगळं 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 झालं. व्लॉग नाही बनवला, पण आता हे काय बनवताय?
<laughs> मला भूक लागली म्हणून मी अंडा
हे बघा, हे जेवत नाही, मग रात्रीची ह्यांना भूक लागते आणि मग मला बोलतात, बाबू माझं वेट लॉस का नाही होत?" हे बघा. अंड.
अरे पण मला आता भूक लागली तर काय करू? तर मी आता म्हटलं अंड बनवून खाते.
अच्छा, ठीक आहे, मग चला आता ब्लॉग एंड करा फटाफट.
मैंने डिनर नहीं किया था, डिनर में फिश था, तो मैं आज फिश स्किप किया था. मैं सोचा था कि मैं आज नहीं खाऊंगा, पण आता भूक लागली.
You are very good boy, good boy you are very.
तर आता मी मस्त अंडा बनवते स्वतःसाठी.
अंडा fry. Correct.
एक चपाती खाते.
Very nice. Very nice, very nice, good.
आणि तुम्हाला गुड बाय पण बोलते, गुड नाईट पण बोलते.
गुड.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जा.
सबस्क्राईब करत जा.